श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांमध्ये काळभैरवाष्टक स्तोत्राची मोठ्या प्रमाणात उपासना केली जाते. पण कालभैरव आणि श्री स्वामी समर्थ यांच्यात नेमका संबंध काय हे स्पष्टरित्या आपल्याला माहीत नसते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हीच बाब नेमकी समजून घेणार आहोत. त्यासोबतच कालभैरवाष्टक स्तोत्र एवढे प्रभावी का आहे हे पण जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुमच्या जीवनातही या स्तोत्राचा लाभ मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथम काळभैरवाष्टकाची ओळख करून घेऊया. हा एक प्राचीन स्तोत्र आहे जो आदि शंकराचार्यांनी रचले आहे. यात आठ श्लोक आहेत ज्यात भगवान कालभैरवाची स्तुती केली जाते. कालभैरव हे भगवान शिवाचे एक भयंकर रूप आहे जे काळाचे म्हणजे वेळेचे स्वामी आहे. ते भक्तांच्या संकटांचा नाश करतात, नकारात्मक ऊर्जा दूर करतात आणि जीवनात शिस्त आणतात. हे स्तोत्र रोज पठण केल्याने मनाची शांती मिळते आणि दुष्ट शक्तींपासून रक्षण होते. आता मुख्य प्रश्न, स्वामी समर्थ महाराजांच्या उपासनेत हे स्तोत्र का इतके महत्त्वाचे आहे? खरं तर कालभैरव आणि स्वामी समर्थ यांच्यात डायरेक्ट ऐतिहासिक संबंध नाही, पण अप्रत्यक्ष जोड खूप मजबूत आहे आणि यामुळे स्वामी भक्तांमध्ये हा स्तोत्र खूप लोकप्रिय झाले आहे. स्वामी समर्थ महाराज हे भगवान दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. दत्तात्रेय हे त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे संयुक्त रूप आहे. म्हणजे दत्तभक्तीमध्ये शिवाची उपासना नैसर्गिक आहे. कालभैरव हे शिवाचे रौद्र रूप असल्याने स्वामींच्या उपासनेत ते सामील होतात. स्वामींच्या लीळांमध्येही अनेकदा शिव आणि दत्त यांचा उल्लेख येतो, ज्यात संकट निवारणासाठी असे स्तोत्र वापरले जातात. स्वामींच्या प्रचार आणि प्रसार करणाऱ्या प्रमुख संस्थांमध्ये जसे की श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित आणि अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर यांनी हे स्तोत्र मोठ्या प्रमाणात प्रचारित केले आहे. या केंद्रांमध्ये रोज सकाळ संध्या याचे पठण केले जाते. विशेषतः कार्तिक कृष्ण अष्टमी आणि अमावस्येला एकशे आठ वेळा पठण आणि यज्ञ केले जातात. यामुळे भूतबाधा, करणी, आर्थिक संकटे दूर होतात असा भक्तांचा विश्वास आहे. स्वामींच्या ग्रंथ आणि स्वामींवर उपलब्ध असलेल्या विविध वेबसाईट्सवर हे स्तोत्र श्री स्वामी समर्थार्पण म्हणून प्रसिद्ध आहे. यूट्यूबवरही स्वामी भक्तांसाठी स्पेशल संगीतमय आवृत्ती आहेत, ज्यात लाखो व्ह्यूज आहेत. हे सर्व दाखवते की स्वामी समर्थांची उपासना ही केवळ दत्तभक्तीपुरती मर्यादित नाही, तर ती शिवाच्या विविध रूपांची पूजा करून भक्तांना पूर्ण संरक्षण देते. म्हणूनच स्वामी भक्त हे स्तोत्र उपासनेत सामील करतात. म्हणजे हे एक पूरक साधन आहे जे स्वामींच्या कृपेने अधिक प्रशक्तिशाली होते. आता बोलूया या स्तोत्राच्या प्रभावीपणाबद्दल. हे स्तोत्र फक्त शब्द नाही, तर एक शक्तिशाली मंत्र आहे ज्याचे अनेक भक्त अनुभव सांगतात. रोज अकरा वेळा हे स्तोत्र पठण केल्याने भीती, दुःख, दारिद्र्य आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. अमावस्येला एकशे आठ वेळा जप केल्याने घरातील दुष्टशक्ती नष्ट होतात आणि चमत्कार होतात असा भक्तांचा अनुभव आहे. हे स्तोत्र काळ म्हणजे वेळ आणि भय म्हणजे भय यांचा नाश करते, म्हणजे जीवनातील वेळेचे व्यवस्थापन सुधारते आणि भयमुक्त जीवन देते. अनेक भक्त सांगतात की यामुळे नोकरी, व्यवसायात यश मिळते आणि मनाची शांती वाढते.
आध्यात्मिकदृष्ट्या हे स्तोत्र कंपने निर्माण करते, जे नकारात्मक विचार दूर करतात. भक्तांच्या अनुभवांनुसार याने रोग, दुर्घटना आणि शत्रूंपासून रक्षण मिळाले आहे. मला एक भक्ताने सांगितले की त्याच्या घरात वर्षानुवर्षे संकट होते, पण स्वामी केंद्रात हे स्तोत्र शिकून पठण सुरू केल्याने सर्व काही बदलले. असे अनेक चमत्कारिक अनुभव आहेत. मित्रांनो, स्वामी समर्थांच्या उपासनेत कालभैरवाष्टक सामील करणे हे एक सुंदर जोड आहे, जे दत्त आणि शिव भक्तीला एकत्र आणते. हे स्तोत्र इतके प्रभावी आहे की ते तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकते. आजपासून सुरू करा. रोज अकरा वेळा ऐका किंवा पठण करा. जय जय स्वामी समर्थ, जय कालभैरव. हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये तुमचे अनुभव शेअर करा. धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया. नमस्कार.